दोन हजार चौदाला त्यांनी जनतेच्या सर्व अनेक गोष्टी आणल्या त्या डॉक्टर मनमोहन सिंगाच्या निर्णयावर आणि टीका चिफली केली आज तेच निर्णय मोदी साहेब स्वतः राहायचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामुळे लोकांना हा निय हा त्यांचा दिसतोय आणि त्याच्यामुळे आणि सगळं ते लोक मनमोन सिंगची भार असेल ही भाव असेल किती तुला कसं आहे मनमोहन सिंग वैसेच होत आहेत शांत फुलाने बाबा नेत्याचं काम करणं रिझल्ट देणं मोदी साहेबांचं रिझल्ट किती ती माहिती नाही पण त्याच्या चर्चा भाष्य टीका तुटली याच्यामुळे त्यांचा फार वेळ जातो आणि लोकांना असं लक्षात यायला लागलेलं हे काही ख खा, खरं नाही आहे पवार साहेब काल पवार साहेब काल तुम्ही बोलले सभांमध्ये बोलले की मोदी साहेब आता जे आहेत की गांधी बरोबर जाता शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे असतील यांच्यावर पण टीका करायला लागले टी यांच्या नाईनच्या महा मुलाखतीमध्ये नरेंद्र मोदींनी म्हटलं होतं की राष्ट्रवादी यांच्यामुळे फुटली नाही शरद पवारांच्या घरातलं भांडण आहे कोणाला नेतृत्व द्यायचं त्यावरून संघर्ष झाला या वयात जो कुटुंब सांभाळू शकत नाही तो महाराष्ट्राला काय सांभाळणार असं तेच मोदींनी मुलाखतीमध्ये म्हणाले

उद्धव ठाकरेंची जेव्हा आजारपणात होते तेव्हा मी त्यांची विचारपूस करत होतो आणि उद्धव ठाकरे माझे शत्रू नाहीत त्यांचा मान सन्मान आज पण आहे ज्यावेळेस उद्धव ठाकरेंना मदत करायची वेळी त्यावेळेस नरेंद्र मोदी असेल त्यांनी असं म्हटलं मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरे बद्दल

पाक जाकर मिलते हैं अंजीक तो नवाज सुशा ये नवाज ला ये तो इन्हें इन्हें ले लें ये साहब जाकर सारे नवाज सच में आ गए थे यार वो नवाज से सुनते कि तमीज से जाकर तमीज की जगह मिलती अंदर सासाच में असली सुधर जगह मिल सकता है अंजीक तो चीज़ है अंजीक तो चीज़

असं की देशाचा फळवा म्हणशी तिथे मला तिथलं या फुलीचा फळवा माणसाचा असा अनुभव काही नव्हता पण फुल फुलण्याचा आता येत आहेत येतात आणि मी तिसरी चौथीला नाही याच्यातून हे विश्वस्त होते की त्यांना कॉन्फिडन्स नाही आणि त्यासाठी हा पुन्हा पुन्हा संसर्ट होते So, thank you.